श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दशेरा हा सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला येतो. वाईटावर चांगल्याचा विजयाचं प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. याच दिवशी भगवान रामानं रावणाचा वध केला होता, माता सीतेला वाचवलं होतं. तसेच देवी दुर्गेने देखील 9 दिवसांचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशीच केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून देखील ओळखला जातो. यंदा दसरा कधी आहे, त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. दसऱ्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे पूजा करण्याचा, त्याचबरोबर हा जर उपाय आपण केला की गुरुवार दसरा या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक जे मूळ आहे तर ते घेऊन यायचं आहे आणि यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, जन्मोजन्मीची दारिद्र्य संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी तिथी ही 1 ऑक्टोबर बुधवार रोजी सायंकाळी 7:02 सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर गुरुवार रोजी सायंकाळी 7:11 संपेल. त्यामुळे दसरा 2 ऑक्टोबरला साजरा केला जाईल. याच दिवशी रामानं रावणाचा वध केला होता आणि दसऱ्याच्या दिवशीच रावणासोबतच कुंभकर्ण, मेघनाथ यांच्या पुतळ्याचं देखील काही ठिकाणी दहन जे आहे तर ते केलं जातं. दसऱ्याच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो दुपारी 2:02 ते 2:50 आहे. दशमी तिथीची सुरुवात जी आहे तर ती 1 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:01 होईल आणि समाप्ती ही 2 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:10 होईल. 2 ऑक्टोबर गुरुवार या दिवशी अपराजिता पूजन करायचं आहे. त्याच दिवशी दुर्गादेवीच्या जय आणि विजया या दोन सहचारिणी म्हणजे दोन सखींचं पूजन देखील केलं जातं. याच दिवशी आयुध पूजनाची करायचं देखील पद्धत आहे. त्यामुळे या वेळेची दशमी खूपच खास असणार आहे. आणि त्याचबरोबर रावण दहन जे आहे तर ते संध्याकाळी 6:30 ते 8:30 या कालावधीमध्ये करायचं आहे. आपण आता दसऱ्याची संपूर्णपणे माहिती बघितलेली आहे, पण दसरा जो आहे तर तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जे काही उपाय करू, ज्या काही सेवा करू तर त्याचं जे फळ आहे तर ते खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला जे आहे तर ते मिळत असतं. त्यामुळेच बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे अडचणी, अडथळे आणि आजारपण यामध्ये खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर काय होतं की मुलं खूप अभ्यास करतात पण तरीही अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होत असेल, कुठेतरी वाईट शक्ती, नकारात्मक गोष्टींचा प्रभाव हा तुमच्या घरामध्ये तुम्हाला जाणवत असेल. एखादा तुमचा छोटासा उद्योग, व्यापार, व्यवसाय आहे पण तो तुमचा व्यवस्थित चालत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर याचे खूप चांगले फायदे किंवा चांगले जे परिणाम आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. तर आता दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये सकाळी ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपली रोजची घरातील देवपूजा करून घ्यायची आहे आणि एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा एका ताटामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर एक छान दिवा घ्यायचा आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे अशोकाचं झाड असेल त्या अशोकाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. या दिवशी अशोकाच्या झाडाची सुद्धा पूजा केली जाते. अशोकाच्या झाड जे आहे तर ते माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्यामध्ये आहे. या दिवशी अशोकाच्या पानांची माळ जी आहे तर ती आपल्या दरवाजाला आपल्याला लावायची असते. या गोष्टी जर आपण केल्या तर याची खूप चांगले फायदे सुद्धा आपल्याला होत असतात आणि हे सर्व जे उपाय असतात तर ते आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. तर अशोकाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते त्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा त्या झाडाला अर्पण करायच्या आहेत आणि झाडाच्या तुम्हाला 5 किंवा 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्या झाडाच्या तिथे बसून तुम्हाला ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः या मंत्राचा जमेल तितक्या वेळेस जप करायचा आहे. देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर त्या झाडाची छोटीशी मुळी जी आहे तर ती अगदी 3 इंचांपर्यंत मुळी जी आहे तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. आता मुळी तोडत असताना ते चाकूचा, सुरीचा वगैरे वापर करू नका. हाताच्या साहाय्याने तुम्हाला मुळी जी आहे तर ती तोडायची आहे आणि मुळी तोडल्यानंतर ती तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. व्यवस्थितपणे ती तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे आणि त्या मुळीवरती आता आपल्याला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता काय करायचं, देवघरासमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. दिवसभरामध्ये, रात्री, संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. प्लेटमध्ये ही मुळी ठेवायची आहे. त्या मुळीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. एक लाल कलरचा किंवा पिवळ्या कलरचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमचा आता एखादा उद्योग आहे, व्यापार आहे, व्यवसाय आहे, त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही आहे किंवा मग खूप कष्ट करूनसुद्धा पाहिजे तसा पैसा घरामध्ये येत नाही आहे, लाख लाख रुपये महिन्याला पगार कमवता पण पैसे जर घरामध्ये टिकत नाही आहे, तर अशा ज्या काही अनेक समस्या आहेत ना तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
त्यानंतर त्या लाल जो कपडा आहे तर त्या कपड्यावरती ती मुळी जी आहे तर ती ठेवायची आहे. त्याची घट्ट गाठण बांधायची आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि 16 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम ही माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रा गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे जे महालक्ष्मी अष्टकम आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर ही जी पोटली आहे तर ती हातात ठेवा, गुगलवरती यूट्यूबवरती लावून द्या, तुम्ही ऐकलं तरीही चालेल. त्यानंतर जे देवघरामध्ये दिवा आहे ना तर दिवा, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला त्या पोटलीला दाखवायचं आहे. एक 5 मिनटं आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती असते तर त्यासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य आहे तर ते दूर कर. तुमची कृपा अखंड माझ्यावरती, माझ्या घरावरती असू दे. घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या दूर करा. भगवान विष्णूंसोबत तुम्ही अखंड या घरामध्ये निवास करा, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ती पोटली तुम्हाला तिथून उचलायची आहे आणि तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायची आहे. तुमचा जर छोटासा उद्योग असेल, छोटंसं दुकान असेल तर त्या दुकानाच्या गल्ल्याच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि तुमच्या पैशांच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही पोटली जी आहे तर ते ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. खूप छान, खूप प्रभावी हा उपाय जर तुम्ही केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. वाईट शक्ती, दोष, दुःख, दारिद्र्य दूर होऊन भगवान विष्णूंची विशिष्ट कृपा आपल्यावरती होईल. त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी एक सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर काय करायचं, थोडंसं मध घ्यायचं आहे. हा उपाय घरातील करता पुरुष किंवा स्त्री करू शकते. आणि तुम्हाला दर्भाची काडी घ्यायची आहे. आता दर्भाची काडी नसेल तर तुळशीची काडी घ्यायची, त्यामध्ये ती बुडवायची आणि आपल्या मुलांच्या जिभेवरती तुम्हाला एम हा जो मंत्र आहे, ए एडक्याचा, त्याला एक मात्रा आणि वरती डॉट, अशा पद्धतीने हा जो ए मंत्र आहे तर तो मधाच्या साहाय्याने ते मुलांच्या जिभेवरती काढायचा आहे. हा सरस्वतीचा बीज मंत्र आहे, यामुळे मुलांच्या बुद्धीत खूप वाढ होते. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.